शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी बच्चू कडू यांच्या लढ्याला मनोज जरांगे पाटलांचा गर्जनादायक पाठिंबा. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, कामगार आणि बेरोजगारांच्या न्याय हक्कासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली चलो नागपूर या आरपार आंदोलनाचा बिगुल वाजला असून अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी बुट्टीबोरी रोड, परसोडी, नागपूर येथे हे आंदोलन भरणार आहे. या आंदोलनाला आता मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही उत्स्फूर्त पाठिंबा जाहीर केला आहे. नागपूरमध्ये बच्चू कडू गरजणार असताना मुंबईत मनोज जरांगे पाटील सरकारविरोधात हक्काची भूमिका मांडणार आहेत. जरांगे पाटलांनी जाहीर केलेले धोरण लक्ष वेधून घेणारे आहे. ते म्हणाले की शेतकरी आंदोलनादरम्यान शेतीची कामे रखडू नयेत म्हणून अर्धे लोक आंदोलनात, अर्धे शेतीत हा नवा प्रयोग देश पाहणार आहे. एक घरातील दोन असतील तर एक आंदोलनात, एक शेतात, चार असतील तर दोन आंदोलनात, दोन शेतात. ही लढाई शांततेत होणार, पण निकाल न्यायाच्या लागल्याशिवाय मागे हटणार नाही. या आंदोलनात प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या उतार्यावरची कर्जे पूर्ण कोरडी करावीत. शेतीमालीस उत्पादन खर्चावर किमान पन्नास टक्के नफा धरून हमीभाव. दिव्यांगांना किमान सहा हजार रुपये मासिक मानधन. पेरणी ते कापणीपर्यंतची कृषी कामे रोजगार हमीत समाविष्ट. भंडारा जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात मच्छीमारांना कंत्राटात प्राधान्य. गोसे प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या तातडीने निकाली काढाव्यात. वन्य प्राण्यांच्या नुकसानीची कायमस्वरूपी भरपाई व्यवस्था. भूखंड नसलेल्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी भूखंड उपलब्ध करून द्यावेत. सरकारी जमिनीवरील घरकुल योजनेला परवानगी. भंडारा खातरोड परिसरात नवीन क्रीडांगण. भेल वा पर्यायी औद्योगिक प्रकल्प, अन्यथा अधिग्रहित शेती परत. शिक्षण, आरोग्य खाजगीकरण न करता समान सरकारी सुविधा. भंडारा जिल्ह्यातील गावागावातून या आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी व इतर घटक एकत्र येत आहेत. मोहाडी तालुका नवेगाव बुज ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष चिंतामण तिबुडे यांनी आवाहन केले की बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठिंबाने न्याय हक्कासाठी अंतिम लढा द्यायचा आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेले शब्द आता पाळणे भाग आहे. रक्ताची नाती बाजूला ठेवून सर्वांनी मोठ्या संख्येने आंदोलनात सामील व्हा. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.